महाराष्ट्रात चर्चा आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यभरात महिला उत्सुक दिसत आहेत. या योजनेवरून विरोधकांनी सरकार तसेच मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर निशाणा साधला होता. लाडकी बहीण योजनेप्रमाणे लाडका भाऊ योजना सुरू करावी असा टोला विरोधकांनी लगावला होता. विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना मुख्यमंत्री eknath shinde यांनी तरुणांसाठी एक खास योजना बनवली आहे. या योजनेला मुख्यमंत्री एकनाथ यांनी लाडका भाऊ योजना असं म्हटलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या घोषणेवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार राज्य सरकारवर हक्कभंग आणण्याची तयारी केली होती. याबाबत त्यांनी विधानसभेमध्ये अध्यक्षांना निवेदन दिले होते. सभागृहाच्या पटलावर चर्चा होऊन त्याचा GR काढण्यात येतो, मात्र तसं न करता थेट GR काढण्यात आल्यानं हक्कभंग आणणार असल्याचा इशारा वडेट्टीवार यांनी दिलाय. फक्त होर्डिंगसाठी ही योजना जाहीर केल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केली होती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून टीका झाल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांनी तरुणांसाठी एक खास योजना जाहीर केली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री eknath shinde यांनी विविध योजना जाहीर केल्या. या योजनांमध्ये समावेश आहे तो युवा अप्रेंटिसशिप योजनेअंतर्गत 10 लाख सुशिक्षित तरुणांना 10,000 रुपयांपर्यंतचा स्टायपेंड दिला जाणार आहे. ही तरुणांसाठी असलेली लाडका भाऊ योजना असल्याचं म्हणत मुख्यमंत्री eknath shinde विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. लाडका भाऊ योजना हे महाराष्ट्रातील तरुणांसाठी एक महत्त्वाकांक्षी पाऊल आहे. या योजनेमुळे राज्यातील तरुणांमधील बेरोजगारी आणि कौशल्य विकास कमी होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आणि दीर्घकालीन परिणामांसाठी सरकार, उद्योग आणि शैक्षणिक क्षेत्रातील समन्वय आवश्यक आहे. लाडका भाऊ योजनेमुळे महाराष्ट्रातील युवा शक्तीला नवी दिशा मिळेल, विकासाला देखील चालना मिळेल.